आपल्या धर्मामध्ये, या देशामध्ये हजारो लोक आज ज्याला जातात, मरतात, त्यांचे अंतिम संस्कार हे लाकडावरती होतात. ही लाकडं कुठून येतात? आज ती जी जंगलतोड होते त्या सगळ्या जंगलतोडीचा सर्वाधिक जर समजा लाकडाचा पुरवठा जर कुठे होत असेल तो स्मशानभूमीमध्ये होतो. आणि इलेक्ट्रिकवरच्या ज्या काही तुमच्या आहे त्या काय म्हणतात त्याला, विद्युत दाहिनी, याचं देशभरामधलं प्रमाण 0.1% पण नाहीये. आपणच आपल्या धर्मामधल्या अनेक या सगळ्या परंपरा या सगळ्या जागवण्यासाठी, जगवण्यासाठी म्हणून आपण इतक्या मोठ्या प्रमाणावरती जंगलतोड करतो. मला असं वाटतं याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. थोडीशी या बाबतीत विचार बदलणं गरजेचं आहे. आपल्याला वाटत असेल की आपण काय काय करतोय, आपण धर्माबद्दल बोलतोय, ही परंपरा पारंपरिक आजपर्यंत चालू आली, पण काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतील. ज्यांच्याकडे मुबलक जंगलं आहेत जगभरामध्ये त्यांच्याकडे खाली पुरतायत, आणि आमच्याकडची जंगलतोड ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती होते, ती जातायत कुठे लाकडं, ही पण पाहणं गरजेचं आहे. आपण मला असं वाटतं राज्य सरकारने, केंद्र सरकारने या विद्युत वाहिन्यांचं प्रमाण सगळ्यात जास्ती वाढवलं पाहिजे.